Hello guys, welcome back to my channel. तर सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज व्लॉग सुरू करतो मी सकाळी. सकाळचे 9:05 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं शेंगदाणे भाजून घेतले. तर हे शेंगदाणे कशाला भाजले? भाजीला. तर आज बनती हरभऱ्याची भाजी. तर बघा, कवळा हरभरा आणला आहे, तर हिची भाजी बनती.
भाजी वाढले खाऊ.
खाऊशी वाटली भाजी.
हा, म्हणलं भेटते तर घ्या बाहेर.
आणि शिवमला झाली सर्दी.
म्हणलं आमच्या गावाकडे किती सर झाले औषध पिते का? टोमॅटो खातो.
तर शिवमने टोमॅटो खाल्ले तेव्हा त्याला सर्दी झाली. तर ही हरभऱ्याची भाजी निसून घेते इथं. हा, लय खाऊशी वाटली होती का? तर ह्या भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेतलेले.
नाही वाटली, पाहिले पण मग म्हणलं आहे आता घ्यावं.
हां.
वेगळी काहीतरी भाजी. मेथीची एक जुडी नाही, दोनच जुड्या आणल्या आणि अंडे घेतले ना.
तर अंडा बिर्याणी केली होती रात्री, तर अंडे अंडे खाऊन घेतले, फक्त बिर्याणी शिल्लक.
आहे ना एक.
एक अंडा आहे.
दीदीचा आहे तो.
हां, पुढे दाखव. हां, एक अंडा आहे बरं का. तर अंडा बिर्याणी केली होती रात्री. शिवमला खायची का?
आहे ना. म्हण घेतो पण दीदी काय आहे ना.
तर डी मार्टवर बुकिंग केली, तर डी मार्टवाला येतो का नाही आज बघावं लागेल. मागच्या वेळेस आला होता, पण ह्यावेळेस येतो का नाही काही सांगता येत नाही, कारण आता तर 9:07 झाले, एक तास बाकी आहे त्याचा टाईम भरायचा. बघू केव्हा कॉल येतो आणि मग आला का मग घेऊन टाकू आपण. तर थोडासा किराणा मागवला आहे. काय दूध आणायला गेली होती का?
चल, नारळाची वड्या बनवायच्या बाकीच्या ना थोडीशी. चल.
तर अन्वी दूध आणायला गेली होती. किती लांब गेली होती? किती रुपयाचं आणलं? हं? 20 रुपयाचं.
किती रुपयाचं का? कितीचं माझं आणलं 40 रुपयाचं.
आता किती रुपये नेले होते?
20 दिले होते. ते जास्त नाही द्यायचं, सांग तिला सांगितलं 20चं.
हां.
20 दिले, 20 देईल ना.
हं.
खाली झाली ना, सांडवलं होती ना त्या दिवशी, कशी पाडली होती रोडमध्ये.
कशी पाडली होती? फुटली नव्हती पण.
दिली फेक, अशी उडाली होती डायरेक्ट, नशीब फुटली नाही ती. 1 लिटर दूध डायरेक्ट गेलं असतं.
हा का?
2 मिनिटात 40 रुपये गेले असते. मी इकडून चालले तिकडून तिथं भाभी भाभी का पाहते, माझ्याकडे पाहते, हा पिशवी डायरेक्ट उडाली रोडमध्ये.
अरे शिवम, तुला प्यायची का दूध? हां.
दूध चपाती सांगितलं प्यायला ना थोडी.
इकडे चालू ब्लॉग क्रेझी XYZ.
प्यायचे आता मी थोडं थोडं देते मग थोडं थोडं.
तर झोमॅटोने आज पुन्हा ऑफर चेंज केली. आता खूप कमी केलं आहे आजच्या आठवड्यामध्ये. बघू आता 1-2 दिवस काम करू, बघू नंतरून.
तर डी मार्टवरून किराणा आणला आहे आणि शिवम अन्वीचे होत आहेत भांडणं. तर गुलाबजांबू आणले त्याच्यावरून. आणि इथे आज आणले चना, हे स्वदेशी मुंगफली दाणा आणि 2 मुरली तेल आणि इकडे हिरवा मूग. पण मोहरी ना थोडी जाड आली, काही समजलं नाही ते व्हिडिओमध्ये, ते मॅम की ऑनलाईन समजलं नाही, बारीक आहे का जाड येते, तर ही जाडमध्ये आली. आणि इथे रॉयल गुलाबजांबू आणले 115 रुपयामध्ये 1 किलो आणले. तर बघू आता याची क्वालिटी कशी आहे, तर खोलल्यानंतरच कळेल ना तिची क्वालिटी कशी आहे. खोला ना पप्पा, खोलू. आणि इकडे आणले हे घासणी 20 रुपयाला पडली एक. आणि इकडे घडी साबण आणि इकडे विम बारचं एक पॅकेट आणले आणि आटाचं 10 किलो आटा. तर एवढं सामान आणले. तर एवढं सामान 1400 रुपयाचं आहे. आणि इकडे चॉकलेट पण आणले, किसमी चॉकलेट. आणि एक गरम मसाला आणलाय छोटासा है. तो अभी गुलाब जामुन खोलते हैं, देखते हैं किसकी किस तरह से इसकी क्वालिटी है, है की नहीं. तर मित्रांनो क्वालिटी भारी आहे. त्या दिवशी आम्ही मधुरम स्वीट्समधून मागितले होते तर 60 रुपयाचे पावशेर आले होते, पण हे 1 किलो भेटले 115मध्ये. बघा किती मस्त आहे, मस्त आहे ना, छान आहे. चलो निकालते हैं अभी. वाह, खुश हो गया वाला भी खुश हो गया. तर इथं दिले प्रत्येकाला, आम्हीला 2, मला 2, बाळाला 2. तर मस्त क्वालिटी आहे. तर अजून भरपूर आहे याच्यामध्ये उरले.
हे कसं झाकायचं?
राहू दे तसंच, राहू दे, राहू दे ना, काल दाखवू राहिला, राहू दे ना तसंच,
उघडच ठेवायचं का काय पडल मुंगी बिंगी धरा.
राहू दे, राहू दे, खाऊन घ्यायचे ते. तर इथं ठेवले नाही तर डब्यात काढून ठेवू एखाद्या, नाही काय तसं ठेव, ते झाकण पूर्ण काढून टाक,
ते काढून, हे काढून टाका, हे काढून टाका, वाटे ठेवा. थांबा
ते झाकण राहू दे तसंच.
चला.
बोट चिरण, बोट चिरण
धरा तुमच्या ताटा हाताने काढा. निघलं काय?
नाही गेला. हा चल, तर डब्यात झाकण काढून टाकले. तर क्वालिटी मस्त आहे, मला पटलं आहे. 115 रुपयेमध्ये 1 किलो आले. गुलाबजामुन मस्त आहे, फुगलेले पण आहे व्यवस्थित. आता मी टेस्ट करून बघतो कसं लागतं. तोंडाला पाणी सुटलं.
माझ्या तोंडाला पाणी आलं.
<laughs> तर गुलाबजामची क्वालिटी भारी होती, मस्त लागले, छान लागले. तर 1 किलो येतात मस्त 115मध्ये, तर छान ऑफर होती. तर हॉटेलमधले काय एवढे खास लागत नाही असं वाटतं मला, हेच भारी आहे. शिवम काय पाहतोय? हां, तर इकडे एक चिडी आली बाहेर.
चिडी नाही ते, पक्षी तो.
मग काय पक्षी आहे?
नील पक्षासारखं आहे.
कोणता पक्षी होता?
नीलकंठ.
तर हा पक्षी दररोज येतो तिथं बसायला, दररोज येतो दररोज.
नीलकंठ आहे, नीलकंठ.
तर इथे होते भाजी आणि दूध आणले खीर बनवायला आज. ते शिवम आणि अन्वीचे भांडण चालू आहे पक्षी पाहण्यासाठी. जाऊन दे, काही नाही ते पक्षी. चला मी तुम्हाला दाखवतो इकडं टीव्हीवर पुस्तकात बघू. बघितलं का? तर सगळ्यांना पक्षी बघायचा आहे. तो उन्हाला बसलाय, अरे त्याला थंडी वाजते म्हणून बसलाय तो.
नाही, ते नाल्यातले मासे बिसे काय किडे राहते ना, त्यासाठी ते बसते पाण्याच्या ठिकाणी सकाळी
हां, मग नजर ठेवतो, मग लगेच पकडतो ना.
पकडायला. दोनदा गेला आणि दोनदा आलेले तो वर.
हां का?
मगापासून येतो, मी जेव्हा आले ना इथं तेव्हापासून येतो.
हां, तर तो पक्षी नाल्यातले किडे खायला थांबलेला आहे लक्ष ठेवून. तर तो नालेमध्ये जातो आणि किडे पकडतो. तो डुबून नाही जात, उडतो तो, पंख आहे त्याला, तो उडतो, तो हवेत उडत, असा हवेत उडत होतो.
मला वाटते असं होतं.
तर मित्रांनो जायचं आहे आज दुपारी 12 वाजता कामाला.
चिव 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 भिकारी जाय इकडं वाहून तिकडं जाईल उडत उडत तुला पछडी दिसत तिथं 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 बसू नको.
तर आज ऑफर पण नाही, तर माझ्या नाही राहिली कामाला. आणि उद्या परवा जायचं आहे घरी. तर माझं जॅकेट येते, तोपर्यंत वाट बघतोय, जॅकेट आलं का लगेच निघायचं आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.